तर हॅलो फ्रेंड्स, तर Part 2 आलेला आहे राफेरीचा. जसे की तुम्हाला इथून माहीत आहे, इथून Part 2 कंटिन्यू करणार आहोत आपण.
आवाज अभ्यास करू करू थकली मग. लागल्यावर काय आहे टेन्शन? लागलं कोणीच नाही म्हणत. लागायच्या आधी टेन्शन आहे. लागायच्या आधी नाही. हे काय?
पहा फ्रेंड्स, यांच्या गोष्टी,
टेन्शन वाला नाही पाहायचं. टेन्शन वाला नाही पाहायचं.
यांची तयारी व्हायचीच आहे आधी. पहा यांची तयारी.
कुठे येतो ना तिची तर रेट वाला इथं?
हाय केलं त्यांना.
ती कुठे बोलावून घेते ऑटो मग? काहून तू काहून नाही येऊन राहिली? येतो ना मी, कपडेच घालून राहिली तर ते डबा टाकू का याच्यात?
फ्रेंड्स, चाललेलो आहे आम्ही शेवटी. तर चला. तर हे पहा फ्रेंड्स, आम्ही बसलो आहे ॲटोमध्ये. हे बघा, ॲटो केलेला आहे, आम्ही सर्वजण बसलेलो आहे. आज उमर बसलेला आहे आधी. तर आता चाललो आहे आम्ही. बाय.
आधी बसले चालू झालं.
तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, इथं किती घन जंगल आहे. हे बघा, हे बघा, आता आम्ही इथून अंदर आतमध्ये जाणार आहोत. अरे किती घन जंगल आहे हे फ्रेंड्स, पूर्ण जंगल आहे हे. हो, हे बघा, इथं मुंग्या चावत आहे. हे बघा, याचं नाव आहे महादेव मंदिर, भागवत महादेव मंदिर राफेरी. बघू शकता तुम्ही, हे गेट आहे, द्वार आहे मेन. हे बघा, हे आतमध्ये गेले पण. आणि आता सर्व बाया आम्ही आता जाणार आहोत. तर चला जाऊ. हे काय करून राहिले?
काय कसं झालं पाण्यानं कापूस?
हे बघा फ्रेंड्स, कापूस. आणि इथं करंट लावलेला आहे इथे. झिले मारले. वाव फ्रेंड्स, हे बघा, हे नदी किती सुंदर व्ह्यूज आहे. आई, हे काय म्हणताय फ्रेंड्स, पत्ता झालेला आहे इथे, इथे आम्हाला जाता येत नाही फ्रेंड्स. पक्का आता इथून रस्ता बंद आहे म्हणते पुढे फ्रेंड्स, कारण की धरणाचं पाणी सोडलेलं आहे म्हणते, म्हणून रस्ता जो आहे तो बंद झालेला आहे म्हणते. तर आता ते पडणार होती. तुम्ही खाली बघू शकता कसं हे आहे, इथे पूर्ण चप्पल तुटणार आहे. तर आता आम्ही तिथे चाललेलो आहे बघण्यासाठी पाणी. हे पहा फ्रेंड्स, हे जे दिसत आहे तुम्हाला हेच मंदिर आहे. हे बघा, पण आता आम्हाला जाता येत नाही आहे, कारण इथे पाणी आलेलं आहे मध्ये. तर तुम्हाला मी दाखवत आहे, आता तिथे जात आहे आम्ही. बापरे, हो ना, इथं एवढे काटे आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. असे दगड पण आहे, खूप रुतत आहे ते पायाला. अरे दगड फेकलेले आहे यांनी.
गंगा दाखव, गंगा.
हे बघा, हे मंदिर आहे. आम्हाला या मंदिरात जायचं होतं, पण पाणी असल्यामुळे आता आम्ही वापस म्हणजे असं फिरून जाणार आहोत. मी बघा एक दगड फेकून मारते आता, एवढा मोठा दगड. हे बघा, आता मी मारते. आउच. हॅलो फ्रेंड्स, हे बघा.
है ना? आता खूप मजा येत आहे.
इकडे पाहते
खूप मजा येत आहे. तर सबस्क्राईब लाईक करून द्या.
आबाडात घेऊन.
झाडावर चढलेला आहे समर्थ. कायसाठी चढला रे?
आनंद करा.
अच्छा, हा, मजा करासाठी, आनंद घ्यासाठी चढलेला आहे.
कोण आहे ते?
आम्ही इथं बसलो काऊन आहे? तुम्हाला वाटत असेल काऊन बसलेलो आहे आम्ही. तुम्हाला माहित आहे का काऊन बसलेलो आहे? तुम्हाला तर माहित आहे की मधात पाणी होते, कारण मी पहिलेच सांगितलेलं आहे.
चल ना त्या मंदिर कुठे आहे मंदिर?
तर आता आम्ही बघणार काय आमच्याजवळ, तर मग इथून चाललो जाऊ आम्ही.
कुठे?
हे बा फ्रेंड्स, आमच्यासोबत हा काळा कुत्रा पण येत होतो आमच्या मागं. आम्ही धावत आलो समोर आणि हे बघा हा कोणाचा आहे काही माहित नाही आम्हाला, कुत्रा तो आमच्यासोबतच येत आहे. ते मागं बघा, आमच्या इच्छा आहे सगळ्या जणी, आई वगैरे मामी, त्याला पण मजा येत आहे फ्रेंड्स. ते बघा आमच्यासोबत येत आहे आणि आम्ही इथं बोरं तोडत आहे.
चला बा, ते आले चला, आपण भागू.
जास्तच गरमी नाही आहे का?
चला ना, भागू ना.
आम्ही पार केलेला आहे नदी. तुम्ही बघू शकता इकडे सगळी नदीच नदी होती, तरी आम्ही थोडंसं क्रॉस करून आलेलो आहे. हे जे आहे हे बघा, ह्या पाण्यातून आलेलो आहे आम्ही, पण एवढं पाणी नव्हतं मागं. हे बघा एवढे सगळे जण आलेले आहे आम्ही. आणि आता समोर समोर अधिक पाणी आहे थोडंसं. चला कोणतरी आहे. तर फ्रेंड्स, आता पोहोचलेलो आहे आम्ही. दुसऱ्या रस्त्याने आलेलो आहे, इथून फिरून त्यावाल्या रस्त्याने बंद होतं, पण यावाल्या रस्त्याने महादेवाचं मंदिर आहे म्हणते इथे. हे जे पाणी आहे नदीचं, त्या मंदिरामध्ये महादेव दाखवलं तुम्हाला. मीना माय बापरे, कोण कोण रे? अश्विनी, तुम्ही मैत्री. वाव फ्रेंड्स, तर हे बघा पोहोचलेलो आहे आम्ही आता. तर चला आता आपण पोहोचलेलो, तर जाऊया. फ्रेंड्स वाव, आणि हे बघा मंदिर फ्रेंड्स. ओ बापरे, बघा हे मंदिर पूर्ण पाण्यामध्ये बुडलेलं आहे. पाणी आहे हे. कुठून येते आदित्य याच्यात पाणी? शिने पहिले पाणी पेत आहे इथं, सर्वांना ताण लागलेले आहे, खूप थकलेलो आहे आम्ही फ्रेंड्स. आता आता पहिले मस्त पाणी पिणार आहोत. हे बघा किती ताणल्या.
ते पण आधी.
आई पाणी नाही आहे का? थांब, मी आणतो.
हे बघा फ्रेंड्स, इथे मंदिर आहे मस्त. एवढं शांत वाटत आहे वातावरण. महादेवाची पिंड मूर्ती आहे इथे महादेवाची बघा. आणि इथे फोटो लागलेला आहे. आणि इकडे आम्ही जेवणासाठी बसलेलो आहे. इतकं शांत आणि प्रसन्न वातावरण आहे. इथं पाणी आहे बाहेर, नदी, इकडे पण नदी आहे हे बघा. हा. आणि इथं आम्ही मस्त आता जेवणार आहे.
आपल्या तिथे रस्त्याने पाणी वाढलं तर?
डब्बा पार्टी करत आहे फ्रेंड्स आम्ही आता. तर मग पूजा, काय आणलेलं आहे आपण?
डाळ भाजी, भेंडीची भाजी.
अच्छा, ठेसा पहा.
लोणचं.
हा वा. हा, तर पहा किती मस्त मेनू आणलेला आम्ही, डाळ भाजीचा, ठेसाचा आणि भेंडीची भाजी. आता आम्ही जेवणार आहे फ्रेंड्स. एकच बटन दाबा लागते ना? दाबला ना?
हा, दाबला, चालूच आहे. बंद करू.
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर फ्रेंड्स, मग अशा प्रकारे आम्ही निघालो होतो घरी. आमची राफेरीची ट्रिप जी आहे ते संपली होती. आणि मग रस्त्यात बघा या सर्वज्ञाला काहीतरी लागलेलं होतं. तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. Thank you friends, support करा मला.